श्री स्वामी समर्थ. सर्व अमावस्यांमध्ये सर्वात मोठी अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या ओळखली जाते. या अमावस्येच्या दिवशी दीपपूजन केलं जातं. या अमावस्येला दिव्यांची आवस असं देखील म्हणतात, गतहरी अमावस्या असं देखील म्हणतात, दीप अमावस्या असं देखील म्हटलं जातं. दीप अमावस्येच्या दिवशी म्हणजेच आषाढी अमावस्येच्या दिवशी आपण अत्यंत प्रभावी असे काही उपाय करू शकतो. अमावस्येच्या दिवशी तंत्र मंत्र विद्या ह्या मोठ्या प्रमाणात केल्या जातात आणि म्हणूनच आपण आपले संरक्षण करण्यासाठी, आपल्या कुटुंबाचे संरक्षण करण्यासाठी या दिवशी आवर्जून काही उपाय हे करायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी दीपपूजन देखील केले जाते, ज्याला दिव्यांची आवस असं देखील म्हणतात. आपल्या घरात ठेवलेले, आजूबाजूला अडगळीत असलेले सर्व प्रकारचे दिवे, निरंजन, समई, लामण दिवे या दिवशी काढून स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. अग्निबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. दिव्यांची पूजा करून स्पेशली कणकेचे दिवे बनवून या दिव्यांना ओवाळले जाते. दीप अमावस्येला दीपपूजन कसे करावे याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे अमावस्या तिथी खास करून पितरांना समर्पित आहे. अमावस्येच्या दिवशी आपण पितरांसाठी देखील काही सेवा, उपाय, तर्पण विधी करायचे असतात. यामुळे आपली सर्व बाजूने प्रगती होते, इडापिडा निघून जाते, साडेसाती, शनीचा त्रास, पितृत्रास असेल तर तो देखील निघून जातो. खास करून दीप अमावस्येच्या दिवशी, आषाढी अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी आपल्याला या पद्धतीने एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या पितरांची सेवा करायची आहे. त्यातल्या त्यात ज्यांना पितृदोष सांगितलेले असतील त्यांनी आवर्जून पितृदोष नष्ट करण्यासाठी प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. आपल्याला आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी या पद्धतीने एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांना स्मरण करून दीपदान केले जाते. त्याचप्रमाणे पितरांना स्मरण करून दान धर्म देखील केले जाते आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी आपल्याला दीपदान आवर्जून करायचं आहे. दीपदान करताना आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. जो संध्याकाळचा टायमिंग असतो, प्रदोष काळ असतो, 6 ते 6:30 7 वाजता आपल्याला आपल्या पितरांना स्मरण करून एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. दिवा बनवताना यामध्ये मीठ घालायचं नाही. आपण जे घरात कणिक घेतो चपात्यांसाठी त्यातून हे कणिक घ्यायचं नाही. सेपरेट एक मूठ कणिक वेगळं घ्या, त्याचा घट्ट असा एक दिवा बनवा.
तुम्ही एकमुखी किंवा चौमुखी दिवा बनवू शकतात. यामध्ये जोड वात घाला, मोहरीचं तेल घाला, थोडेसे काळे तीळ घाला आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या घरात दक्षिण दिशेला आपल्या पितरांना स्मरण करत प्रज्वलित करायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपण दीपदान केल्याने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात आणि हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. असे मानले जाते की या दिवशी पितरांचे स्मरण करून आणि त्यांना संतुष्ट करण्यासाठी केलेले कर्म पितरांपर्यंत पोहोचते आणि पितृदोषाचे निवारण होते. आषाढ अमावस्येला पितरांसाठी केलेले दान आणि धार्मिक विधी त्यांना शांती आणि मुक्ती मिळवून देण्यास मदत करतात. या दिवशी दिव्यांची पूजा करणे म्हणजेच अग्नीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आहे. तर आपल्याला दिवा, कणकेचा दिवा बनवल्यानंतर त्यात मोहरीचं तेल घालायचं, थोडंसं काळे तीळ किंवा थोडीशी काळी मोहरी आपल्याला घालायची आहे आणि हा दिवा आपल्या घरात दक्षिण दिशेच्या भिंतीला दक्षिण दिशेला ह्या दिव्याची ज्योत करून प्रज्वलित करायचा आहे. दिवा ठेवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये. एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्या, त्यावर दिवा ठेवा, एका छोट्या ग्लासात पाणी भरून ठेवा आणि हा दिवा दक्षिण दिशेला आपल्याला मुख करून ठेवायचा आहे. आपलं मुख देखील दक्षिण दिशेला करायचं आहे. आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे. 3 पिढ्यांच्या पितरांना स्मरण करत हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपण आपल्या नित्यसेवेमध्ये असलेलं पितृस्तोत्राचं देखील पठण करू शकतात. त्याचप्रमाणे ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र आपल्याला 3 वेळा म्हणायचा आहे किंवा 11 वेळा तुम्ही म्हणू शकतात. या पद्धतीने आपल्याला आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी यासाठी आपण दीपदान करायचं आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे आपले पितृदोष कमी होतात, आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात. आपले पूर्वज नाराज असल्यामुळे आपल्याला जर काही दोष लागले असतील तर ते निघून जातात. आपल्या घराची, कुटुंबाची थांबलेली प्रगती ही पुन्हा प्रगतीच्या मार्गाने चालू होते. हा उपाय आपण संध्याकाळी करायचा आहे. दिवा बनवताना थोडा मोठा बनवा, जेणेकरून त्यामध्ये तेल हे 12 वाजेपर्यंत दिवा चालू राहील एवढं तेल बसेल. त्याचप्रमाणे हा दिवा आपल्याला रात्रभर तसाच ठेवायचा आहे. सकाळी उठल्यानंतर दिवा उचलून घ्यायचा आणि हा दिवा एखाद्या झाडाखाली आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून मुंग्या, कीटक येऊन हा दिवा खाऊन जातील. यामुळे देखील हे जीव तृप्त होतात आणि यामुळे आपले पितृदोष कमी होण्यास मदत होतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.